कोपरगाव तालुक्यातील कान्हेगाव वारी परिसरात रेल्वे ठेकेदारावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वरूप कापे यांना हे टेंडर 5 महिन्यांपूर्वी मिळाले होते. त्यांचे वारी परिसरात रेल्वे बॅरिगेशन काम चालू असून त्या ठिकाणी मटेरियल उचलण्यासाठी काही मजूर व कर्मचारी गेले असताना त्यांना चंद्रकांत बाबूराव टेके आणि त्यांचा मुलगा आदित्य चंद्रकांत टेके यांनी कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना शिवीगाळ केली. कर्मचाऱ्यांनी ठेकेदाराला फोन केला असताना 10 ऑगस्ट रोजी कापे हे कामाच्या ठिकाणी पोहोचले असता चंद्रकांत टेके आणि आदित्य टेके यांनी शेतात मटेरियल टाकल्याच्या बदल्यात 50 लाख रुपये का दिले नाहीत असा प्रश्न विचारत सरळ कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात पोटावर, हातावर आणि खांद्याजवळ वार झाले. तसेच गळ्यातील 3 लाख रुपयांची सोन्याची चैनही हिसकावून नेण्यात आली. या प्रकरणी कोपरगाव पोलिसांनी दोन्ही आरोपींवर कलम 118(1), 119(1), 352, 324 आणि इतर कलमांनुसार गुन्हा दाखल केलाय. मात्र घटनेनंतरही आरोपी अद्याप फरार असून पोलिसांचा शोध सुरू आहे. जखमी स्वरूप कापे यांच्यावर उपचार सुरू असून पुढील तपास कोपरगाव पोलीस करत आहेत.